आमचे मार्गदर्शक आणि आपल्या या सगळ्या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष माननीय ॲडव्होकेट ND. Patil sir कवी संमेलनाचे अध्यक्ष उदयजी तामणकर सर, बाकीचे सगळे व्यासपीठावर मान्यवर, गोव्यामध्ये हा आमचा त्या मानाने चौथा कार्यक्रम, म्हणजे कवी संमेलनाचा तसा पाचवा कार्यक्रम आहे. आणि पहिल्या कार्यक्रमापासून जे सवंगडी आहेत जे बरोबर आणि जास्त म्हणजे बोलायचं म्हणजे ह्या आपण तीन कविता संग्रह आणि एक कथासंग्रह आपण प्रकाशित करत आहोत, प्रकाशित केला आहे. पण यामध्ये आपण वेगवेगळे विषय घेऊन गोव्यामध्ये दरवर्षी गोव्याच्या भूमीत असेल, गोवा सौंदर्य असेल, गोवा सौंदर्याचं मग मी आत्ता ह्या म्हणजे दोन शब्द बोलायला का उभा राहिलो, तर त्याच्या मागचं कारण असं आहे की गोवा सौंदर्य हे पुस्तक आपले मुख्यमंत्री आत्ताचे विद्यमान सावंतसाहेबांच्या हस्ते झालं आणि त्या गोव्याच्या गोवा सौंदर्य हे पुस्तकाचे खरं आमच्या सगळ्यांच्या कथा ज्या आहेत त्या नीता तोरणीकर मॅडम यांनी त्या सगळ्या मला दिल्या. त्यांच्या विद्यार्थी होते, त्यांच्याकडून सगळ्या लिहून दिल्या, तर त्यांच्यामुळे ते पुस्तक प्रकाशित झालं. तर त्यांचाही मी खूप खूप आभार मानतो आणि खास तुमचं आभार मानण्यासाठी मी इथं उभा राहिलो आहे. हां, आणि दुसरा आभार असं आहे की गोवा आयोजन कमिटी म्हणून 2 वर्ष सगळेजण एक टीम तयार केली. त्या टीममध्ये आमचे प्रमुख मार्गदर्शक गुलाब वेर्णेकरजी मॅडम, नूतनताई दाभोळकर, रेखाताई पौडवाल, अमिताताई देसाई, शोभा तामणकर मॅडम, नीता कुटेकर मॅडम, रेखा डायस मॅडम आणि शर्मिला प्रभू आणि आत्ता नवीनच जॉईन झालेले सविता गिरोडकर, त्यांना आता नवीन जॉईन झाल्या, तर त्यांचंही सगळ्यांचं मी खूप खूप आभार मानतो. त्यांनी सकाळपासून हा कार्यक्रमाचं पूर्ण नियोजन त्यांनी केलं. आम्ही पुण्यातून आलो, फक्त आम्ही म्हणजे बाकीचं जे काय होतं ते सगळं पुण्यातून घेऊन आलो. फक्त इथलं जे सगळं नियोजन हे सगळं ह्या टीमचं आहे आणि हे सगळं श्रेय आजच्या कार्यक्रमाचं ह्या टीमला मी समर्पित करतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.